तीस सुटण्यासाठी सज्ज, एकतीस ते चाळीस झुपून तयार आहे. गाडी मालकाने चाळीसच्या गाड्या झुपलीत का? आणि शेवटचा अठ्ठेचाळीस तयारीत राहा.
सुटला. गाडी क्रमांक तीस या मैदानातील सुटला. ये गाडी सुट्टीलाच बाहेर गेली, दुसरी सुद्धा बाहेर गेली. तीन गाड्यामध्ये सुंदर आणि अटी आणि तटीची लढत पाहायला मिळते. इकडे अडियाल सासवडकरांची गाडी पोचे, त्याच्या पडियाल तिकडं सासवडकरच आहेत. सासवड सासवड मध्ये लढत आहे अतिशय सुंदर आणि आप्पाच. येऊद्या चला एकतीस ते चाळीस बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या एकतीस ते चाळीस वाले. गाडी क्रमांक तीस चा निकाल निकाल निकाल. गाडी क्रमांक तीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज भांडवलकर, संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी.